अककलकोट रेल्वे स्टेशन जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढून विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रमुख उपस्थिती प्रमुख पाहुणे म्हणून शाळा समितीचे अध्यक्ष विजय गायकवाड, उपाध्यक्ष संतोष राठोड, लक्ष्मण धनसिंग चव्हाण यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, पुस्तके, गणवेश वाटप करण्यात आले. यावेळी शाळा समितीचे सदस्या अनिता चव्हाण, उपसरपंच सविता चव्हाण, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका राजश्री महांतय्या पाटील, श्रीमती वनमाला देवीसिंग राजपूत, स्मिता शिवाजी शिंदे, शीतल विनायकराव जाधव तसेच विद्या जिरगे, गणेश भालेराव, गौरीशंकर नंदीकोल, लक्ष्मण चव्हाण, शाळा समितीचे अध्यक्ष विजय गायकवाड, उपाध्यक्ष संतोष राठोड, बिराजदार मॅडम, राजू चव्हाण, सुनीता चव्हाण, अनिता चव्हाण आदी शाळा समितीचे पालक, विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळी अककलकोट रेल्वे स्टेशन येथून प्रभात फेरी काढून विद्यार्थ्यांना फूल देऊन स्वागत करण्यात आले. शाळेमध्ये गणवेश शाळा समितीचे अध्यक्ष उपसरपंच सुनीता चव्हाण यांच्या हस्ते वाटण्यात आले. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सूत्रसंचालन शिंदे मॅडम यांनी केले तर आभार प्रदर्शन शीतल मॅडम यांनी केले.